माझ्या विरोधातील केसमधली साक्ष बदल अन्यथा जीवे मारू असं म्हणत Ambernathमध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी एका इसमावर जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी या गुन्ह्यात फेराफार करण्यात आल्याचा आरोप जखमी इसमानं केला असून राजकीय दबावापोटी आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तर याबाबत पोलिसांनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. Ambernathमध्ये राहणारे विनायक पिल्ले यांचे मित्र भरत पाटील यांच्यावर काही वर्षांपूर्वी जीवघेणा हल्ला झाला होता. या हल्ल्याच्या प्रकरणात विनायक पिल्ले हे मुख्य साक्षीदार होते. या गुन्ह्यात शिंदे गटाचे माजी नगरसेवक लेनिन मुक्कू हे मुख्य आरोपी आहेत. या प्रकरणाची वीस ऑगस्ट रोजी कोर्टात सुनावणी होती. या तारखेला विनायक यांनी जाऊ नये यासाठी लेनिन मुक्कू आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कट रचून विनायक पिल्ले यांचं अपहरण करत त्यांना जीवघेणी मारहाण केली. विनायक पिल्ले हे रक्षाबंधनाच्या दिवशी सायंकाळी आपल्या बहिणीकडून राखी बांधून परत येत असताना वांद्रपाडा परिसरात गुड्डू रसाळ या तरुणाने त्यांचं जबरदस्तीने अपहरण केलं आणि त्यांना चिंचपाडा परिसरातील शिंदे गटाचे पदाधिकारी विकास सोमेश्वर यांच्या कार्यालयात नेलं. तिथे विकास सोमेश्वर आणि लेनिन मुक्कू यांच्यासह काही जणांनी पंधरा ते वीस मिनिटे मला मारहाण केली असा आरोप विनायक पिल्ले यांनी केला. त्यानंतर विनायक यांना गाडीत घालून Ambernathच्या ऑर्डनन्स इस्टेट परिसरातील मैदानात नेण्यात आलं. तिथे त्यांचे हातपाय बांधून तब्बल एक ते दीड तास बेदम मारहाण करण्यात आली आणि मरणासन्न अवस्थेत विनायक पिल्ले यांना तिथेच टाकून देत शिंदे गटाचे हे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पसार झाले असा आरोप विनायक पिल्ले यांनी केलाय. यानंतर पिल्ले यांच्यावर सध्या भिवपुरी इथल्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून तिथल्या डॉक्टरांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार नेरळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा आता Ambernath पश्चिम पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणात पोलिसांना राजकीय वरदहस्त असल्यामुळे गुन्ह्यात फेराफार केली जात असल्याचा आरोप विनायक पिल्ले यांनी केलाय. तर याबाबत Ambernath पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगन्नाथ कळसकर यांच्याशी संपर्क साधला त्यांनी मात्र प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
माझी वीस तारखेला तारीख होती, एकोणीस तारखेला रक्षाबंधन होतं. तर मी बोललो रक्षाबंधन तारीख पण आहे, रक्षाबंधनसाठी मी रक्षाबंधन करणार आणि दुसऱ्या दिवशी तारीखला जाणार. तर मी उल्हासनगरला आलो भावाकडं, तिथं मी एक दीड तास बसलो. तिथून मग मी निघालो ॲक्टिवा घेऊन भावाच्या नातेवाईकाची. मी Ambernathला आलो, रक्षाबंधन केलं. तिथून मला ह्या लोकांनी, तिथून मी निघालो परत, तर मला वांद्रापाडा हनुमान मंदिरच्या पुढे यशोदा बारची तर दोन गाड्या आडव्या लावल्या या लोकांनी. तर मी ब्रेक मारलं, दोन्ही गाड्या आडवी लागले म्हणून. तर त्याच्या त्याच्यामधून ते गुड्डू रसाल आणि जॉन्सन हे दोघं बाहेर आले आणि बाकीचे पोरं गाडीमध्येच होते. हे लोकांनी माझा मोबाईल घेतला, गाडीची चावी घेतली आणि गाडीमध्ये कॉलर धरून गाडीमध्ये कोंबलं मला. तिथून ह्या गाडीमध्ये बसवलं तर गुड्डू रसाल ड्रायव्हिंग करायला बसला. तिथून त्यांनी फोन लावला, स्पीकर ऑन केलं, बोले विनू मिल गया करके. तर तिथून आवाज आला का इसको चिंचपाडे के ऑफिस में लेके आ. ते आवाज होतं ललिन मुक्कूचं. मला तिथून घेऊन गेलं ऑफिसमध्ये. तिथे एक स्टूलवर बसवलं पाच मिनटं. नंतर ते राहुल सो सोमेश सोमेश्वर आणि विकास सोमेश्वर आणि ललिन मुक्कू आणि त्याचे इतर मित्र कॅबिनमधून बाहेर आले आणि डायरेक्ट मला मारायला चालू केलं. तिथून मला मारलं पंधरा वीस मिनटं. तिथून परत त्यांनी गाडीमध्ये कोंबलं, बोलले इसको ऑर्डनन्स पे लो. मला स्टेशनच्या इथून या लोकांनी मारत गाडीमध्ये मारत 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 ऑर्डनन्सच्या स्टेजवर आणलं, एम पी एफ ग्राउंडच्या. तिथं मला दीड तास बेरहमीने मारलं साहेब या लोकांनी मला, पट्ट्याने, बांबूने, पी व्ही सी पाईपने. माझे केस होते देवाचे, त्यांनी ते केस पण कापून टाकले. डोळ्यावर लात मारली. ललित मुक्कूने नरड्यावर पाय ठेवलेलं माझ्या. बोलता जो तीन सौ सात का केस है भरत पाटिल का, तो उसमें फिर्यादी है, केस वापस ले ले, नहीं तो तेरे फॅमिली को भी मार देंगे हम लोग. आणि तिथे स्टेजवर मारायच्या टायमाला दीपक करोती आहे, त्यांनी मॅगझिन काढले, गन काढलेली सर, माझ्या कनपटीला लावलेली. तिथून सोमेश काय बोल सोमेश विकास सोमेश्वर बोलतोय, इसको ठोक दो बोलता और खदान में डाल देंगे. तर त्यांनी एक फायरिंग पण केले विकास सोमेश्वरने. ते दीपकने त्याला धक्का दिला तर ते गो फायरिंग गवतामध्ये गोळी फायरिंग झाले तिथं. तिथं बेरहमीने मारलं सर. आणि ते गुड्डू रसाले, त्याचे वडील काय कोणते पोलीसमध्ये आहे म्हणून ते लोक केस पाठीमागं घ्यायचं हे करतात ते. आणि ह्यांना Ambernath चं कोण पॉलिटिकल आहे ते त्यांचा सपोर्ट आहे म्हणून माझ्या माझ्यावर काय हे लोक लक्ष देत नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.